25.5, 5.75, इकडून ये रे, इकडून ये, इकडून खाली ये, तुला वरून माला दिसत.
ए खाली
2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600,
नाही झाली नाही अजून, मी सांगितलं तुम्हाला.
डबल एक
2600 रुपये, 2600 रुपये, 2600 कोणाला करू रे?
मी 100 100 रुपयाने घेतल्यात, पण अजून कन्फर्म नाही झालं.
केएम करा.
ओरिजिनल सांगतो राव, तुमच्या खोटं बोलतो मी.
2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये गेम कर रे.
नाही, तुमची निलावच्या टायमाला फोन करा तुम्ही.
हे मला किती?
करा भाऊ.
काय 26, 26.5, 6.75, कुठे का रे?
कोणची बोडा, काय अडचण नाही.
ठीक आहे, मला फोन करा तुम्ही निलाव टायमाला.
बारीक निघलं तर
कोणची बोडा.
निलाव टायमाला फोन करा, ये तुम्ही.
6.75 रुपये, 27, 27.25, 27.5, 7.75, 28, 2800 रुपये, 28.25 रुपये,
27, 28.
साडे
28.5 रुपये, 28.5 रुपये, 29.75, 2900 रुपये.
29. मेरा है ना,
आपका नहीं है सेठ, आपका बिल्कुल नहीं है.
25 झालं.
29.25, साढ़े लिखो ना फिर माल है लेकिन 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 2200 रुपये एनएस का 22,
लिखो लिखो लिखो.
करा भाऊ.
23, 24, 25, 26, 26.25, 26.25, भाव 2650 रुपये, 2650 रुपये, 6.75 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 27.25 रुपये, 27.5 रुपये, 2800 रुपये, डबल एट रे
डबल एक
करा पुरे 1000.
1000.
म्हणा केएम
25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये पकड करे, 1200 रुपये, 1200 रुपये बघून घे, आयास आहे.
म्हणा डबल एक 12 करा. हा नाही रडायचा
हा 12 परत रडत बसू नको. 1200, 1225, असं नाही, 3 वार झाले ना अजून.
असं नाही, हे आता बळजबरी
1225 रुपये, 12.25, 12.5, 12.5, 12.5, 1250 रुपये,
हो, लय हलकं आहे.
कर पीएम कर चल.
1300 रुपये, 1300, 1300 रुपये एच कर रे.
वाढवले
मला 600, 700, 800, 900, 1000 रुपये,
11
1000, 11, 12, 12.25, 12.5, 13.
साडे.
इम्पोर्ट आहे, निलाव नाही. 1300 रुपये, 13.5, 14,
याला कलर आहे, त्याला कलर नाही काय भानगडी काय झालं?
14, 14.25, 14.5, 15, 15.25, 1600, 1600 रुपये.
1500 एच
बरोबर लिहू का? 1000 रुपये एस के का.
ले ले एस के ले
जोड जोड मला किती? 200, 300, 400, 500, 600 रुपये, 700 रुपये.
माडा 600
व्हीएम कर. ते जोड किती रे? ते जोड किती? 300, 400, 500, 500 रुपये, 600 रुपये व्हीएम कर.
600
2000 रुपये, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 2400 रुपये, 2500 रुपये व्हीएम कर रे.
21 माडा.
2500 रुपये केएम कर. 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 2000, 2100 रुपये एन एस कर. मला 12, 13, 14, 15, 16, संत 1600 रुपये, 1650, 1500 रुपये. हे सुभाष कोणी का आपले? 3.75, 14, 15, 16, 16.5, 17, 18,
16.
100 कमी.
2000, 1900, 2000 रुपये, 25 रुपये, 2100 रुपये NS कर रे.
NS चला.
सव्वा साडे 26.
2500 रुपये, 25.25, 5.75, 26, 26.5, 27.25, 27, आपको जाना क्या? 2700 रुपये, 27.25 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2850 रुपये. डबल एक कर रे. 500, 600, 700, 800. म्हणजे हो चांगलं आहे ते. जोड्याचे पण चांगलं आहे. हा 300, 400, 500, ते 600, 1000 जोडे.
जोडे ते
600 रुपये, 600 रुपये, 600 VM कर रे. आज 15, 16, 16.25, 16.5, 17, 17, 17.25, 17.5, 18, 19, 2000, 25, 50, 21, 21, 21.5, 2200 रुपये NS car.
16, 17, 18.
22, 22.25, 22.5, 2.75, 23, 23.25, 23.25 रुपये. कापाची बघू तुझी मग कापाची का?
हा बोला ना, बोलल्याशिवाय कसं आहे?
आम्ही कापरे. हा 23.25, 23.5, 2350 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2450 रुपये, 2500, 25.25, 25.5, 26.25, 26, 26.5, 27.25, 27, 2700 रुपये, 2700 रुपये केम कर रे.
या
हा 500, 600, 700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये SK car. 2000, 21, 21.5, 22, 23, 24, 2500 रुपये केम कार.
1000.
12, 13, 14, 15, 16, 1600 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 17.5, 7.75, 1800 रुपये NS car. हा 700, 800, 900, 1000, 11, 12 SK car. 12, 13, 14, 15, 16, 16.25, 16.5, 17, 18, 18.5, 19, 2000.
2000.
तुझे होते नाही.
माझे
2000, 25, 50, 2100 रुपये, 2100 रुपये NS car. 21, 22, 22.25, 22.5, 23, 24, 25, 25.25, 25.5, 26, 26.25, 26.5, 27.75, 27, 27.5, 2750 रुपये, 2750 रुपये डबल एका.
26 PM. चला. साडे
हा 700, 800, 900, 1000, 1100, 1100 रुपये, 11.25, 11.5, 11.75, 1200 रुपये, 1250 रुपये, 13, 14, 1500 रुपये NS car.
1200 चला. करा एक.
12, 13, 14, 15, 16, 17, 18. अरे काय फरक आहे का रे? 1800, 1900, 2000, 21, 22, 23, 23.25, 23.5, 24.25, 24, 24.25, 24.5, 25.25, 25, 25.5, 26.25, 26.25, म्हणून 26.25.
2021.